आमचा असा विषय साहेब, 30 तारखेला मी निवेदन द्यायला गेलो होतो SP साहेबांना, की त्यांना सांगितलं की आर्वी परिसरात 2 नंबरचे एवढे धंदे चालतात आणि ते टपोरी मुलं शाळेत जाणाऱ्या मुलींची छेड काढतात. हे निवेदन देण्यासाठी गेलो असता SP साहेबांनी मला 8 वाजेपर्यंत बसून ठेवलं आणि जिथं रेड पडते, म्हणजे जिथं रेड करायची तू आमच्या सोबत, म्हणजे आमच्या लोकांच्या सोबत चाल आणि तिथं रेड कर, मला सोबतही घेऊन गेले साहेब. उद्या उठून 2 नंबरवाल्यांनी जर माझ्या जीवाला काही बरं वाईट केलं त्याला जबाबदार कोण साहेब? ही परिस्थिती आहे का साहेब? आम्ही आदिवासी समाज तुमच्यावर खूप प्रेम करतो आणि
आता आपल्याला असं करायचंय की आपली DPDC 2 वाजेची होती, 2:30 वाजलेले आहेत. आपली DPDC संपल्यानंतर मला आपले ठेलारी बांधव पण दिसले, काय आपले हे आहेत, अजून काय आपले या सगळ्यांचंच आपण बसू.
भाऊ
मग आपलं काय आपण एक ठरवावं लागेल. आपली DPDC संपली की मग एक एक संघटनावाल्यांना बोलून काय त्यांची अडचण असेल,
भाऊ भाऊ भाऊ, विषय असा बी आहे की पत्रकारांना देखील जाण्या येण्यामध्ये मना करतात अधिकारी. ज्या धुळे जिल्ह्यामध्ये जेवढी म्हणजे ज्यावेळेस कोणी निवेदन देण्यासाठी
कुठे जाण्यामध्ये
बैठकीला
येतं तर त्यावेळेस बैठकीला एकच पत्रकार पाहिजे, इतर पत्रकार नाही पाहिजे, असा देखील इथून तर पूर्ण
तोही विषय आपण बघू.
भाऊ, बाकी जिल्ह्यात बसून देता भाऊ, फक्त आपल्याकडे बसून देत नाही.
पूर्ण पूर्ण जिल्ह्यामध्ये सर. व बाकी जिल्ह्यात बसून येतं, आपल्या जिल्ह्यातच येऊ देत नाही प्रेसवाल्यांना आतमध्ये.
नियोजन सभागृहात पत्रकारांना बातमी करताना थांबवलं जातं, एंट्री दिल्या जाते. भाऊ, हा आमचा प्रश्न आहे.
हा, लाईव्ह होतं भाऊ, खरंच बाकी जिल्ह्यात.
आणि आम्हाला आमची
भाऊ आम्हाला न्याय पाहिजे भाऊ, आम्ही आदिवासी समाज तुमच्या मागे.
हो, आता ऐकून घे, ऐकून घे. आपलं असं चर्चा झाली की DPDC ची बैठक झाल्यानंतर जे विविध शिष्टमंडळ यांना मी भेटणार.
आणि पत्रकारांना घुसूच देत नाही भाऊ.
आणि सरपंच पण होतो साहेब, मला माझ्यावर असा अन्याय, मला 8 तास बसून ठेवलं साहेब त्यांनी मला.
चला घुसा आता. जानी, चल घुस.
हो हो.
संघटनेकडनं धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री यांना निवेदन देण्यात आलं होतं. निवेदनाचा विषय अतिशय गंभीर असा आहे की धुळे जिल्ह्याचे जे प्रशासकीय अधिकारी, प्रमुख अधिकारी आहेत SP साहेब, यांनी काल आमच्या कार्यकर्त्याला निवेदन देण्यासाठी गेले असताना की त्याच्या गावामध्ये 2 नंबरचे धंदे बोकाळले आहेत आणि त्या 2 नंबरच्या धंद्यावरती बसणारे जे मुलं आहेत ते आजूबाजूच्या जे कॉलेजच्या पोरी आहेत त्यांची नावं घेतात आणि प्रांजळ अशी मागणी करण्यासाठी आमचा कार्यकर्ता त्या ठिकाणी गेला होता की तुम्ही साहेब या गुंडांचा बंदोबस्त करा. असं असताना SP साहेबांनी रात्री 8 वाजेपर्यंत त्याला त्या ठिकाणी बसून ठेवलं आणि बसवल्यानंतर त्याच्या गावात जाऊन त्यालाच सांगितलं की चल आता तू इथं पुढारक्या करतोय तर तू आम्हाला दाखव की कुठे कुठे 2 नंबरचे धंदे चालतात. म्हणजे आम्ही जर गावात तर समाजासाठी जर काही करत असू आणि त्याच्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला मदतीला बोलवत असू आणि पोलीस प्रशासन अशा पद्धतीने जर आम्हाला वागणूक देत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे. म्हणून आज आम्ही माननीय पालकमंत्री यांना निवेदनाद्वारे कळवलं आहे की धुळे जिल्ह्यामध्ये या प्रशासनाचा कशा पद्धतीने कारभार चालू आहे, ही सामाजिक चळवळ असताना देखील त्याची गळचेपी करण्याचा प्रयत्न माननीय पोलीस अधीक्षक यांच्याकडनं या ठिकाणी होतोय.
आणि त्याचबरोबर उद्या उठून जर आमच्या कार्यकर्त्याला जर काही झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार SP साहेब असतील, असं देखील आम्ही या निवेदनाद्वारे माननीय पालकमंत्री यांना कळवलं आहे. आणि हा जो प्रकार आहे हा अतिशय गंभीर प्रकार आहे. हा म्हणजे कारण नसताना हा काही आरोपी नव्हता, हा लोकांच्या कल्याणासाठीच त्याची मागणी त्या ठिकाणी मांडण्यासाठी गेला होता आणि याला आरोपीसारखं त्या ठिकाणी ट्रीट केलं. तर हे अतिशय गंभीर कृत्य या ठिकाणी एक जबाबदार पोलीस अधिकारी यांच्याकडनं झालेला आहे. म्हणून आम्ही त्याचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो, विरोध करतो आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये जर आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने न्याय मिळवून घेण्यासाठी सक्षम आहोत, हे या ठिकाणी आपल्या माध्यमातून जाहीर करतो.
तारखेला निवेदन द्यायला गेलो SP साहेबांना की माझ्या परिसरात कॉलेजच्या पटांगणाच्या परिसरात 2 नंबरचे धंदे चालतात, ते 2 नंबर बसताना मुलींची छेड काढतात, म्हणून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी मी निवेदन द्यायला गेलो तरी तुम्हाला SP साहेबांनी ताब्यात घेतलं आणि 8 वाजेपर्यंत रात्रीपर्यंत बसून ठेवलं आणि जिथं रेड करायची तिथं मला सोबत घेऊन गेलं. म्हणजे आता जे लोक धंदे करतात ते माझ्या जीवावर उठले, उद्या उठून माझ्या जीवाला कमी जास्त झालं त्याला जबाबदार कोण जी, तर त्याच्यासाठी एक कारवाई व्हावी आणि या विषयावर.